Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
मेल सारख्या वगैरे ज्या एक्सप्रेस आहेत त्या बंद झाल्या. त्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले ते चालू होण्यासाठी. माजी खासदारांपाशी गेले, आणखी बऱ्याच जणांच्याकडे गेले, पण प्रणितीताई ज्या वेळेला प्रचारासाठी फिरायला लागले त्यावेळेला मोहोळ शहरात त्यांनी 8-10 ठिकाणी सभा घेतल्या. प्रत्येक सभेत त्यांना मागणी झाली की सिद्धेश्वर एक्सप्रेस पहिल्यांदा चालू करा, कारण ही व्यापाऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी महत्वाची अशी एक्सप्रेस आहे. ही मागणी अनेकांनी केली. सीमाताई असतील, सत्यवान मेंबर असतील, आमच्या गवत्या मारुती चौकात आमचा भाचा सूरज शेख असेल, या सगळ्यांनी ती मागणी केली आणि ती मागणी त्यांनी डायरीत टिपून ठेवली. आणि ज्या वेळेला त्यांची निवड झाली, त्या निवडून आल्या आणि संसदेमध्ये त्यांनी या एक्सप्रेस चालू व्हाव्यात यासाठी आवाज उठवला. त्याचबरोबर रेल्वेचे जे महाव्यवस्थापक आहेत मीना साहेब, त्यांच्याकडेही त्यांनी मागणीही केली, निवेदन दिलं. ते करत असतानाच लवकर काम होईना म्हणून नागरिकांमध्ये नाराजी दिसल्यानंतर ताईंनी आम्हाला सांगितलं की एक 8-10 जणांचं शिष्टमंडळ तुम्ही या आणि आपण रेल्वे मंत्र्यांची भेट घेऊन निवेदन देऊया. त्यावेळेला आम्ही शिष्टमंडळ इथून गेलो. सीमाताई होत्या, त्याचबरोबर चंदासर होते, आणखीन विक्रांत दळवी होते, श्रीरंग लाळे, माझा भाचा सूरज, संतोष शिंदे, आम्ही गेलो. ताईंनी आम्हाला रेल्वे मंत्र्यांपर्यंत घेऊन गेल्या आणि रेल्वे मंत्र्यांना आम्ही म्हणजे ताईंच्या मार्फतच निवेदन दिलं. रेल्वे मंत्र्यांनी लगेचच मोहोळ कुठं आहे हे भारताचा नकाशा रेल्वेचा काढून पाहिलं आणि आस्थेनं विचारलं की अशा ठिकाणी प्रवासी एक्सप्रेस थांबत नाहीत का? तर आम्ही वास्तव जे आहे ते सांगितलं की इथं एक्सप्रेस थांबत नाही. मग लगेच त्यांनी सकारात्मकता दर्शवली आणि अभ्यास करून हे चालू करू असं आम्हाला आश्वासन दिलं आणि आम्ही परत आलो. त्यानंतर लगेचच हालचाली सुरू झाल्या आणि आपल्याला काल 1 तारखेला अगदी 3 तारखेपासून सिद्धेश्वर एक्सप्रेस इथं थांबणार असण्याचं गॅझेटमध्ये प्रसिद्ध झालं. हे ताईंच्या वतीनं, कारण याच्यामध्ये प्रणितीताईंचा खूप मोठा वाटा आहे, खूप त्यांनी प्रयत्न केलेले आहेत, ते सांगण्यासाठी म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत आणि आपल्यासमोर हे सांगत आहोत.
विचारा ना कोणाला.
थांबणार असल्याचं काल गॅझेट प्रसिद्ध झालं आणि सोशल मीडियावर सर्व स्तरातून या थांबणाऱ्या गाडीचं अभिनंदन होत असल्याचं या ठिकाणी दिसून येते. खऱ्या अर्थानं रेल्वे मंत्री आणि या भागाच्या खासदार प्रणिती शिंदे यांचं प्रथमतः मी मोहोळ शहरांनी तालुक्याच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी आणि माझ्या पक्षाच्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करते. ज्या वेळेस ताई या ठिकाणी उमेदवार म्हणून उभ्या होत्या आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाची पहिली मागणी काय होती तर शिक्षणासाठी, शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी पहिल्यांदा ही गाडी थांबलेली, कोरोना काळापासून थांबलेली गाडी ही पहिल्यांदा सुरू झाली पाहिजे. तर या अनुषंगानं ही गाडी या ठिकाणी थांबलेली आहे. तर परत एकदा मी सर्वांच्या वतीने ताईचं या ठिकाणी मी अभिनंदन करते.
श्रेयवाद जे घेतला जातोय की रेल्वे थांबा होण्यासाठी किंवा सिद्धेश्वर रेल्वे एक्सप्रेस थांबवण्यासाठी आम्ही पण प्रयत्न केला, सोशल मीडियावर काही वर्तमानपत्रात बातमी गेल्या, त्याबद्दल काय?
नाही, प्रयत्न सगळ्यांनीच केले. आम्ही असं म्हणत नाही की त्यांनी प्रयत्न केले नाही, पण अतिशय महत्वानं रेल्वे मंत्र्यापर्यंत जाऊन आणि गावातले म्हणजे प्रतिनिधी तिथपर्यंत जाऊन आपल्या दुखणं मांडणं हा प्रकार प्रणितीताईंनी केलेला आहे. त्यामुळं अतिशय सकारात्मक असं म्हणजे प्रतिक्रिया रेल्वे मंत्र्यांनी दिलं आणि म्हणजे लगेच त्यांनी ते स्वतः माजी ISA officer असल्यामुळं त्यांनी ते नकाशा काढला, लगेच ते पाहिलं. म्हणजे हे जे प्रकार आहे हे नेमकं काम झालं त्या शिष्टमंडळामुळे आणि त्याला गती लागली.
आणखी काही प्रमुख गाड्यांना थांबा मिळण्यासाठी काय बोलू?
हा, आम्ही त्याही गोष्टींचं निवेदनामध्ये दिलेलं आहे आणि आम्ही ताई त्याचा वेळोवेळी पाठपुरावा करतीलच आणि ते पाठपुरावा करण्यासाठी आम्ही त्यांना वेळोवेळी म्हणजे त्यांच्या मागणी करत राहू ताईंपाशी.
काय फायदा होणार आता?
गाडी थांबल्यानंतर आपले जे व्यापारी जात होते, सकाळी 7ला गेल्यानंतर दिवसभर काम करून संध्याकाळी 10:30च्या एक्सप्रेसनं परत येणं, हा जो फायदा आहे व्यापाऱ्यांचा फायदा आहे. शेतकरी आपला माल घेऊन जाऊ शकतात, विद्यार्थ्यांची काही कामं असतील तर करू शकतात. एवढंच नव्हे तर मोहोळहून सोलापूरला जे सकाळी दूधवाले जातात, शेतकरी जातात, विद्यार्थी जातात, त्यांना सुद्धा या एक्सप्रेसचा फायदा होणार.
मॅडम, 3 ते
4 वर्ष झाला हा प्रकार चालू आहे आपला गाडी संदर्भात. म्हणजे मोहोळ तालुक्यातल्या सर्व पक्षाची नेते मंडळी आहेत, तर दिल्ली दरबारी वजन नसल्यामुळे एवढा उशीर झालाय का?
नाही, आम्ही असं म्हणत नाही. आमच्या ताईंनी अतिशय जोमानं प्रयत्न केला, म्हणजे आमच्या ताईचं वजन आहे असं आम्ही म्हणतो.
उशिरा वजन लागतं.
नाही, आमच्या ताई निवडून आल्यानंतर 1 वर्षाच्या आत हे काम झालेलं आहे. आणि ताईंनी शब्द दिला होता निवडणुकीच्या प्रचारात की या एक्सप्रेस थांबतील, तर दिला शब्द ताईंनी खरा केला.
सिद्धेश्वरला जर थांबा मिळाला तसंच मेल जे आहे त्याला पण मिळावा, कारण का मुंबईवरनं सोलापूरला यायला भरपूर असे प्रवासी आहेत आणि त्यांना ते सोयीस्कर आहे, त्याच्यासाठी काय प्रयत्न आहे?
आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, ताई सुद्धा त्याचा पाठपुरावा करतायत. हे म्हणजे जसं सिद्धेश्वर थांबली तसंच मेल आणि इतर एक्सप्रेस सुद्धा त्यांच्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर थांबतील.
अजून एक प्रश्न आहे, तर कोल्हापूरला कोर्ट झालेला आहे, हायकोर्ट, आणि इकडून एक गाडी जाते ती कलबुर्गी ते कोल्हापूर, आणि आता येता येता मला दोघा ठिकाणी सांगितलं की याच्याविषयी काय तुमचं लेखणी आहे का किंवा तुम्ही काय विचारू शकता, तर तुमचं काय म्हणणं आहे?
त्याचे पण दिलेले आहे.
नाही, त्याचंही आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचा पाठपुरावा करायला आम्ही ताईंना परत एकदा मागणी करू आणि गरज पडली तर परत एकदा दिल्लीवारी करायची आमची तयारी
नाही नाही, ताईंचं या ठिकाणी सांगायचं कौतुक माहिती का, जे प्रत्यक्षात प्रश्न आहेत ते लोकप्रतिनिधी म्हणून त्या ताई मांडतायत लोकसभेमध्ये, परंतु ग्राउंड लेवलला ज्या लोकांच्या काही मागण्या आहेत प्रत्यक्ष आम्हाला या ठिकाणी आमचं शिष्टमंडळ नेऊन त्या ठिकाणी लोकसभेच्या दारी नेऊन आमची जी काही मागणी आहे, म्हणजे आमच्या शिष्टमंडळाची लोकांच्या वतीने जी मागणी आहे त्या ठिकाणी आम्हाला ती सांगायला सांगितली आणि ते प्रत्यक्षात आमचं आणि त्यांचं बोलणं करून दिलं. कशासाठी ही गाडी सुरू झाली पाहिजे. आता तुम्ही सांगितले की कलबुर्गी गाडी असेल किंवा सिद्धेश्वर असेल किंवा मेल असेल, तर या सर्व गाड्यांची मागणीचं पत्र ताई आपण त्याच वेळेस आपण दिलेलं आहे.
दिलेला आहे.
तर टप्प्याटप्प्याने त्यांच्या काही तांत्रिक अडचणी असतील त्या दूर करून त्या होतील अशी आमची या ठिकाणी अपेक्षा आहे.
आहे आणि प्रणितीताई पाठपुरावा करतच आहेत आणि त्याला यश मिळणारच आहे.
ताईंनी आंधळगाव घेऊन बुवा असं पत्र दिलं, ती चर्चा होत तर त्या
नाही, या बाबतीत आम्ही काही बोलू शकत नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे यामध्ये तथ्य नाही, कारण मोहोळसारखं ठिकाण सोडून त्या ठिकाणी सांगतील असं शक्यता कमी आहे.
त्याचे माहितीच नाही.
चर्चा असेल लोकांना.
माढ्याचे लोकसभेचे खासदारांनी तिथं द्यावं अशी चर्चा होती, तिथं दिलेलं आहे असं माढ्याचे खासदार.
हां, ते त्यावेळेस
त्यांची मागणी
हा, त्यांची मागणी
ते निंबाळकर जे खासदार होते, माजी खासदार, त्यांनी त्यावेळेला केल्याप्रमाणे ते माढ्याला थांबले.
आणि अशा बातम्या पण आलेल्या आहेत.
आणि परत खरं तर 5 गाड्यांची एकूण मागणी होती, त्यातील प्राथमिक सुरुवातीला एक गाडी त्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर थांबण्यासाठी त्याला हे मिळालं नाही, थांबा मिळाले. राहिलेल्या गाड्यांची त्यांचे जी काय प्रशासकीय बाबी पूर्ण झाल्यानंतर त्याचा टाइम डिलेचं ते बरेच हे असतं त्याच्यामध्ये, ते झाल्यानंतर बाकीच्या गाड्या बी थांबण्यासाठी ताई 100% प्रयत्नशील आहे.
जसं आमच्या लोकप्रतिनिधी खासदार प्रणिती शिंदे, त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत ही गाडी सुरू करण्यासाठी म्हणजे काही नागरिक असतील, पत्रकार असतील, विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, या सर्वांचं मी या ठिकाणी या माध्यमातून आभार मानते, कारण सगळ्यांनीच प्रयत्न केले.
रेल्वे संघटना पण आहे त्यामध्ये.
माझा एक प्रश्न आहे की ताईंना रेल्वे मंत्रालयाने दिलं होतं की मोहोळ रेल्वे स्टेशन पर व्यावसायिक रूप से थांबा लेना उचित नहीं है, नेमकं काय संदर्भ?
नाही, याचं कारण असं आहे की आपलं जे रेल्वेचं बुकिंग होतंय ते मोहोळ ते मुंबई आणि मुंबई ते मोहोळ याची संख्या कमी होती, त्यामुळं जी आवश्यक प्रवासी संख्या इथं नसल्यामुळं ते उचित नाही असं त्यावेळेला पत्र दिलं.
हा.
पण त्यांच्या लक्षात आणून दिलं की कारण काय आहे, की कशासाठी मोहोळ ते मुंबई होत नाही हे सांगितलं. आणि गरज आहे, व्यापाऱ्यांची गरज आहे, विद्यार्थ्यांची गरज आहे, शेतकऱ्यांची गरज आहे, हे जेव्हा त्यांना सांगण्यात आलं, प्रत्यक्षात भेटून त्यांच्या लक्षात आलं, त्यावेळेला ही एक्सप्रेस चालू झाली. म्हणजे कोरोना काळात संपर्क कमी झाला लोकांचा आणि संख्या एकदम रोडावली, म्हणून ते थांबा.
40 ची संख्या.
हा.